नमस्कार मंडळी, नोकरी ऑनलाईन केंद्र या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य राज्य राखीव बलामध्ये पदभरती सुरू झालेली आहे. या व्हिडिओमध्ये गट क्रमांक सोळा कोल्हापूरमध्ये एकशे ब्याऐंशी जागा, त्याचबरोबर गट क्रमांक सतरा चंद्रपूरमध्ये दोनशे पंचवीस जागा, गट क्रमांक अठरा काटोला नागपूरमध्ये शहाऐंशी जागा आणि गट क्रमांक एकोणीस कुसडगाव अहमदनगर ह्यासाठी म्हणजे त्र्याऐंशी जागांची पदभरती असणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये या जाहिरात संदर्भात संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी मी आपल्याला चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मंडळी, नोकरी ऑनलाईन केंद्र या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य राज्य राखीव गट क्रमांक सोळा आणि मित्रांनो राज्य राखीव गट क्रमांक तीन भारत राखीव बटालियन गट क्रमांक तीनमध्ये पदभरती असणार आहे. यामध्ये तुम्हाला गट क्रमांक सोळामध्ये कोल्हापूरसाठी एकशे ब्याऐंशी जागांची पदभरती असणार आहे. आपण या शेवटमध्ये या जाहिरात संदर्भात संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी आपल्या चॅनल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. म्हणजे आपण हा सगळा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य राखीव व सशस्त्र शिपाई पदभरती दोन हजार तेवीससाठी बटालियन कोल्हापूरमध्ये पदभरती असणार आहे. एकूण ब्याऐंशी जागा, त्यापैकी अनुसूचित जाती चोवीस, जमाती तेरा, विजा पाच, बज प पाच, बज सहा, बज ड चार, विमा प्र चार, इमा व पस्तीस, ई डब्ल्यू एस अठरा, E W S B C अठरा, ओपन पन्नास जागांची पदभरती असणार आहे. त्याचबरोबर इतर आरक्षणसुद्धा असणार आहे. त्यापैकी मित्रांनो तुम्हाला सर्वसाधारण एकशे आठ जागा, खेळाडूंसाठी नऊ, प्रकल्प पाच, भूकंप दोन, माजी सैनिक दहा, तीस जागा, अंशकालीन पद पदवीधर नऊ, गृहरक्षक दल पोलीस पाले सहा, गृहरक्षक दल पाच आणि अनाथांसाठी दोन पदभरती असणार. ओके, तर महाराष्ट्र राज्य राखीव व सशस्त्र शिपाई पदभरती दोन हजार तेवीससाठी भारत बटालियन चार व राज्य राखीव गट क्रमांक सतरा मौजे मुक कोटीमुक्ता बल्लारपूर चंद्रपूरमध्ये पदभरती असणार. यामध्ये मित्रांनो तुम्हाला पोलीस शिपाई संवर्गात दोनशे पंचवीस जागेपैकी गडकरी गडचिरोली जिल्हा पंच्याहत्तर टक्के म्हणजे एकशे एकोणसत्तर जागा असणार आहेत. त्यापैकी अनुसूचित जातीसाठी वीस, जमाती एक्केचाळीस, वीस अ पाच, बज ब चार, बज क सहा, बज ड तीन, विमा प्र तीन, इमा व एकोणतीस, एस बी सी सतरा, ई डब्ल्यू सतरा, ओपन चोवीस जागी पदभरती असणार. त्याचबरोबर सर्वसाधारण यापैकी इतर आरक्षण असणार सर्वसाधारण एकशे सात जागा, खेळाडूसाठी सात, प्रकल्पग्रस्त सात, भूकंपग्रस्त दोन, माजी सैनिक सव्वीस, अंशकालीन पदवीधर सात, पोलीस पाले सहा, गृहरक्षक दल सात आणि अनाथासाठी एक टक्के जाहीर पदभरती असणार. त्याचबरोबर चंद्रपूर जिल्ह्यासाठी अठ्ठावीस जागा असणार आहेत. अनुसूचित जातीसाठी सात, चार, जमाती चार, विजा अ एक, भज ब एक, भज क एक, इमा व पाच, एस सी बी सी तीन, ई डब्ल्यू एस तीन आणि ओपन आठ जागी पदभरती असणार. त्याचबरोबर गोंदियामध्ये अठ्ठावीस जागा, अनुसूचित जातीसाठी चार, विजा अ दोन, विजा अनुसूचित जातीसाठी चार, जमाती दोन, विजा अ एक, भज ब एक, विमा प्र एक, इमा व पाच, एस सी बी सी तीन, ई डब्ल्यू एस तीन, ओपन आठ जागी पदभरती असणार. त्याचबरोबर ओके, तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य राखीव गट क्रमांक सशस्त्र शिपाई पदभरती दोन हजार तेवीस राज्य राखीव गट क्रमांक अठरा व भारत बटालियन गट क्रमांक पाच कटोला नागपूर पद पदभरती असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला आरक्षण असणार आहे. जागा असणार एकसष्ट जागा, त्या अनुसूचित पाच, जमाती चौदा, विजा अ एक, भज ब दोन, भज क दोन, भज ड एक, विमप्र एक, इम व तेरा, एस बी सी सहा, ई डब्ल्यू एस अकरा, ओपन पाच पदभरती असणार. त्याप्रमाणे इतर आरक्षण असणार आहे अनुसूचित जात सर्वसाधारण चाळीस जागा, खेळाडूसाठी तीन, प्रगती तीन, माजी सैनिक नऊ, अंशकालीन पदवीधर तीन, गृहरक्षक दल तीन आणि अनाथासाठी एक जागा राज्य पदभरती असणार. ओके, तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य राखीव गट क्रमांक एकोणीसमध्ये कुसडगावसाठी पदभरती असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला एकूण आरक्षण असणार आहे, एकूण जागा असणार आहेत त्र्याऐंशी जागेची पदभरती असणार आहे. त्र्याऐंशी एकूण त्र्याऐंशी जागा, त्या अनुसूचित नऊ अकरा, जमाती नऊ, विजा अ एक, भज ब दोन, भज क पाच, भज ड दोन, विमप्र दोन, इम व सतरा, एस सी बी सी सात, ई डब्ल्यू एस सात आणि ओपनसाठी वीस जागेची पदभरती असणार. त्याचबरोबर इतर आरक्षणसुद्धा असणार आहेत, जसं की सर्वसाधारणासाठी सत्तेचाळीस, खेळाडूंसाठी तीन, प्रकल्पग्रस्त तीन, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक तेवीस, अंशकालीन पदवीधर एक, पोलीस पाले दोन, गृहरक्षक दल दोन आणि अनाथांसाठी एक टक्के पदभरती असणार. ओके, तर ही तुम्ही मित्रांनो महाराष्ट्र राज्य राखीव गटात पदभरती. म्हणजे व्हिडिओ कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.